रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पुणे गुलटेकडी, मुंबई तसेच हैदराबाद येथील आजचे म्हणजे दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर सुरुवात करूयात पुणे गुलटेकडीतून. पुणे गुलटेकडी ते आज पंच्याण्णवपेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक ही आलेली होती. गोल्टी कांदे सहाशे ते आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर गोल्टा नऊशे रुपयापासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. मीडियम कांदा एक हजार शंभर ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर मोठे भारी माल एक हजार तीनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. फक्त एक अर्धा लॉट एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते कांद्याला बाजारभाव निघालेले आहेत. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी ते कांद्याचे बाजारभाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहे. तर मुंबई येथे त्र्याहत्तर कांदा गाड्यांची आवक झाली होती. सफेद कांदे एक हजार पाचशे ते दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर नवीन कांदे दोनशे रुपयापासून आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. जुने कांदे गोळा साईज एक हजार तीनशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल एक नंबर प्रतीचे मोठे साईज जुने कांदे एक हजार रुपयापासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे आठशे ते नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोळा तीनशे ते सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. चोपडा गोळा तीनशे ते सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकलेला आहे. तर मुंबई येथे कांद्याचे भाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर इकडे हैदराबाद येथे एकशे पंधरापेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक झाली होती. यामध्ये कर्नाटकाच्या नवीन कांद्याची क्वालिटी जर पाहिली तर पन्नास टक्के चांगली होती, पन्नास टक्के अनक्वालिटी कांदा होता. तो शंभर रुपयापासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे विकला आहे. तर महाराष्ट्रातील जुन्या कांद्याचे एक दोन लाट दोन हजार रुपयापासून दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे एक हजार सहाशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा एक हजार ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे विकलेला आहे. तर हैदराबाद येथे कांद्याचे भाव आज मागील बाजाराच्या तुलनेमध्ये स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.